ज्या सासर माहेरनी मला दगड मारून हाकलून दिलं, त्यांनीच परत रस्त्यावर फुलांच्या पायघड्या टाकून बोलावलं, भव्य सत्कार केला. अवतीभोवती सगळा गणागोतांचा पसारा होता. सगळ्यांच्या आनंदाला उधाण आलेलं होतं. मात्र दूर नजरेच्या टप्प्यात आसवांचा हार घेऊन माझे पती उभे होते. त्यांच्या डोळ्यात ओघळणारं पाणी मला सांगत होतं, किती मोठी झालीस. मी झटकन गर्दीतून त्यांच्याजवळ गेले, हातात हात घेतला, कुरवाळला आणि त्यांनाच विचारलं, आत्तापर्यंत रडत होतात ते खोटं खोटं होतं की नाही? त्यावर ते रडता रडता हसले आणि मी बोलायला सुरुवात केली की खरं सांगू का, रडू नका, तुम्ही सोडलं म्हणून हे घडलं बरं का. मीही अशी फॉरेन रिटर्न नऊवारी तुमच्यासमोर उभी आहे. आठवतंय का हो, तुम्ही मला हाकलून दिलं तेव्हा माझ्या पातळाला गाठी होत्या, डोक्यावरचा पदर फाटका होता. आज कसं वाटतंय मला बघून? आता एक करा, इथे खोकत चिखत बसू नका, माझ्याकडे चला, पण पती बनून नाही, माझं बाळ बनून येताय. मी तुमची पण आई व्हायला तयार आहे. आणि त्यांना मी माझ्या पदरात घेतलं, बाळ म्हणून स्वीकारलं, त्यांची सेवा केली, त्यांना सांभाळलं. माझ्या लेकरांनीही त्यांना संस्थेत सामावून घेतलं. मी त्यांच्या काळजाची रिकामी जागा भरून काढली. आज माझं सगळ्यात मोठं खतरनाक बाळ देवाघरी गेले आणि आयुष्याचा दुसरा अंक संपला. आता शेवटची तिसरी घंटा ऐकू येते. भोग सारे संपले रे, उरले थोडे कर्तव्य काही, दुःख उधळायास आता आसवांना वेळ नाही, आसवांना वेळ नाही.